जिल्हा क्रीडा संकुलात 187 दुकानांना मनपा जप्ती पथकाकडून नोटिसा, 5.5 कोटी थकबाकी. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथील मनपा हद्दीत असलेल्या जिल्हा क्रीडा संकुल येथील 187 दुकानदार मालमत्ता धारकांकडे 5,08,20,660 रुपये थकबाकी असून वेळोवेळी मनपा प्रशासनानं मालमत्ता करधारकांना कर भरण्याचं आवाहन केलंय, परंतु याकडे दुर्लक्ष करत असल्याने आज मनपा जप्ती पथककडून आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, मालमत्ता कर सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे यांच्या मार्गदर्शनात जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव यांच्या पथकानं या ठिकाणी 187 दुकानांना आज नोटीस बजावली असून येत्या 7 दिवसात याबाबत मालमत्ता कर दुकानदार यांनी थकीत मालमत्ता कर न भरल्यास आपली मालमत्ता जप्त करण्यात येईल असं आवाहन यामार्फत करण्यात आले. सदर थकबाकीदारांकडे 5,08,20,660 रुपये एवढी थकबाकी असून याचबरोबर धुळे शहरातील मालमत्ता करधारकांनी देखील आपली मालमत्ता कर भरावा, अन्यथा आपला देखील मालमत्ता जप्त करण्यात येईल असं आवाहन या कारवाईमार्फत करण्यात आलंय. यावेळी मनपा जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, अधीक्षक मधुकर निकुंबे, निरीक्षक पंकज शर्मा, मनोज चौधरी, अनिल शेळके, किशोर बागुल अगरवाल, लिपिक श्रीकांत चव्हाण, जाकीर बागवान, जयवंत पाटील, रवींद्र बडगुजर, शांताराम चौधरी, सुदाम सोनवणे, जितेंद्र गहिवाड, गजानन वाघ, मनीषा जरसोदीवाला, सुदर्शन देवरे, रवींद्र पाटील, अनिल वळवी, राजेंद्र गवळी, बशीर मोर्तेजा, गोरख सरगर, श्याम चौधरी, जावेद हुसेन, मोहम्मद तय्याब, झिंगा कोळी, शेख समीर, मुदस्सर शेख, अभिषेक रोहित भोकरे, स्वप्नील भोरे, अभिषेक सोनार, सचिन पवार, पंकज मोरे, शिपाई वहिद्दीन शेख, रवींद्र भांबरे, शेख रईस, रवींद्र वराडे, अशोक मंगिळकर आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
हां साहेब.
धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम व मालमत्ता कर सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे महानगरपालिका मालमत्ता कर विभागाचे जप्ती पथक नेमण्यात आले असून धुळे शहरातील बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने त्या अनुषंगाने आज दिनांक 20/12/2024 रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय येथील 187 दुकानदारांकडे थकबाकी असल्याने ती जवळची थकबाकीची रक्कम 5,08,20,660 रुपये एवढी थकीत रक्कम असल्याने आज त्यांना जप्तीच्या नोटिसा बजावण्यात येत असून उर्वरित पुढील 7 दिवसात जप्ती सील करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.